नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला सारखं मी काहीतरी सहज सोप्या गोष्टी किंवा कमी खर्चाच्या गोष्टी सांगत असते, पण अधूनमधून मी पण चैन करत असते बरं का. आम्ही परवा काही खास कारणाने बाहेर जेवायला गेलो होतो. कोथरूडमध्ये एक शाकम नावाचं हॉटेल आहे बरं का. त्याचं टॅगलाईनच अशी आहे, बीइंग व्हेजिटेरियन. खरंच आहे बरं का, व्हेजिटेरियन असणं चांगलंच. आणि त्यामध्ये व्हरायटी डिशेस मिळाल्या तर त्यांच्याकडे इंडियन, कॉन्टिनेंटल आणि खरंच छान डिशेस आहेत. त्या सगळ्या व्हेज डिशेस आहेत. तर त्याची मजा म्हणजे बघण्यासारखी आहेच. आणि शाकम हॉटेल चांगलं मोठंच्या मोठं हॉटेल आहे, म्हणजे तुम्हाला पार्टीसाठी कशासाठी बरं का, त्या पार्ट्यांसाठीच तुमच्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप कितीही मोठा आला तरी बसू शकेल एवढी भरपूर जागा आहे बरं का. ते मला एक खूप आवडलं. आणि त्याचा ॲम्बियन्स म्हणजे स्वस्थता, शांतता खरंच बघण्यासारखी आहे. आणि आम्ही काय काय खाल्लं ते पहा आणि सांगा मला व्हिडिओ कसा वाटला ते.
हे कोथरूडला राहुल नगर म्हणजे कोथरूडच्या पुतळ्याकडे बरं का, कोथरूड स्टँडच्या अलीकडे पुतळ्याकडे हे हॉटेल आहे. पूर्ण व्हेज आहे आणि एकदम शांत साधं हॉटेल दिसायला पण चांगलं हे आहे. आणि इथे बसायची व्यवस्था त्यांनी दोन तीन ठिकाणी केली, ती मी तुम्हाला नंतर दाखवतेच. ए सी नॉन ए सी अशी, आणि छान केलेलं आहे. हाॅटेल शाकमला आलो आहे बरं का, तर तुम्हाला दाखवते आता. जरा फॅन्सी हॉटेल आहे, इथे तरी गर्दी किती आहे बघा, भरपूर गर्दी आहे. आणि असा ॲम्बियन्स आहे आतमध्ये बरं का.
असं हे आहे. आणि आपल्याला ते सांगतात काय तुम्हाला काय पदार्थात काय आहे, काय नाही, काय सुचवतात, सांगतात. ते मदत करायला ती मुलगी आहे ब्लॅक ड्रेसमधली. आणि गर्दी बरीच दिसते बायकांची. मेनूमध्ये पिझ्झा, पास्ता, इटालियन बरं का, असं सगळं खूप आहे. सूप्स वगैरे चांगली आहेत, इंडियन पण आहे, डेझर्ट्स वगैरे पण आहे, मेन कोर्स, तंदूर आहे बरं का. त्यामध्ये आता आम्ही मागवलेल्या डिश तुम्हाला दाखवतो. जस्ट तुम्हाला हे पहा, मी इटालियन सिझलर मागवलं आणि थाई करी राईस मागवला बरं का, आणि मशरूमचं सूप मागवलं आहे. तर हे असं जरा कॉस्टली आहे, पण आता टेस्ट बघूया, टेस्ट चांगली असेल तर चालेल. मॉकटेल वगैरे पण आहे, ज्यूस, स्मूदीज आहे बरं का, चहा कॉफी पण आहे. खरं सांगायचं तर साऊथ इंडियन डिशेस पण आहे आणि त्या तशा रेग्युलर प्राईसमध्ये आहेत, त्या काय महाग नाही आहे. तसं पण तुम्ही येऊ शकता बरं का, असं आहे. या सगळ्या गोष्टी बऱ्या आहेत. पास्ता वगैरे तुम्ही असा खाऊ शकता. बसायला सोय केलेली आहे आणि छान म्हणजे चित्र वगैरे काढले आणि प्रसन्न वातावरण आहे. वरती ग्लास लावल्यामुळे खाली बाहेर ऊन असलं ते ऊन लागत नाही. फक्त इथे ए सी नाही आहे. हॉटेल बरंच मोठं आहे बरं का. इथे अजूनही तुम्हाला असं बसता येतं, चालेल. इथे गार्डन आहे बरं का, म्हणजे गार्डन अशी साईडला आहे, ही गार्डन अशी साईडला आहे आणि बाजू ही टेबल अशी पुढे लावलेली आहे. अशी बंद बसायची सोय केली आहे इथे. हे पहा, अशी बसायची सोय आहे. हे जरा वेगळी अरेंजमेंट आहे बरं का. आणि मध्येच एका झाडाचा बुंधा इथे आहे, तो सुद्धा डेकोरेट केलेला आहे बरं का, चांगला डेकोरेट केलेला आहे. आणि गार्डन म्हणून अशी ही झाडं लावली आहेत आणि साईडचा भाग उघडा आहे, त्याच्यामुळे बाहेरचा नॅचरल उजेड येतो आणि समोर असा ते फॅन लावलेला आहे कॉमन, त्याच्यामुळे थंड वारा येतो. ए सी नाही, म्हणजे ज्यांना ए सी नको आहे त्यांच्यासाठी हे नॅचरल वातावरण खूप छान निर्माण केलं आहे त्यांनी. क्रीम ऑफ मशरूम आमचं आलेलं आहे बरं का, टेस्ट बघते. इथे खिडकीमध्ये अशी त्यांनी सगळी जवळजवळ झाडं ठेवली आहेत, त्यामुळे छान वाटते झाडांमुळे.
थाई करी आणि राईस बरं का. काय झालं, करी आम्ही आधीच वाढून घेतली. थाई करी आणि राईस भरपूर त्याच्यात काकडी आणि हिरवा फ्लॉवर आहे, ब्रोकोली आहे. टेस्ट बरी आहे. हे इटालियन सिझलर आलंय बरं का. आता तो सर्व करेल. कर सर. पास्ता, राईस आणि हे सगळं वाढल्यानंतर खायची खूप इच्छा झाली. सगळी व्हरायटी त्यातनं आली, ती थोडीशी हे क्रिस्पी झालेली, ती आम्हाला आवडली बरं का.
थांब ना जरा,
ती आम्ही अगदी हौसेने घेतली. पास्ता, राईस आणि फ्राईज. फ्राईज तर माझ्या संपल्या, पण त्यावर ही करी पण आहे. बघू एक मिनिट. त्याच्यावर ही करी पण आहे बरं का. बघू कशी लागते.
आडवं येत नाही.
येते
हम्म.
चांगली आहे थाई करी. राईस संप संपल्यामुळे मी तशीच संपवते. हा गोबी पराठा आहे, मस्त त्यांनी स्टफ केलेला आहे. दही दिले त्याच्याबरोबर, पण लोणचं वगैरे काहीच नाही दिलं. विचारते तिला आता. ही कुल्फी मस्तानी आहे बरं का. दोघा तिघात शेअर करून खा, असू दे, दोघा तिघात शेअर करून खाता येते.
आधी काढायला हवा होता आम्ही घ्यायच्या आधी.
तर आता या दोघी खाताय. बघा, सांगा कशी.
छान आहे.
हं? <laughs> आणि
माझं काय, मी पाण्यावर आहे.
असं नाही हो ना. तुम्ही काय खाल्लं?
मी आज काही नाही खाल्लं, माझं स्टमक अपसेट.
हं.
टेस्ट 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 करा.
नाही नाही, अरे हम्म. एक मिनिट, स्पून आहे चांगला इथे.
आहे, स्पून आहे. हे हे हे, एक मिनिट. कुल्फी तर आली पाहिजे ना.
मस्तानी आणि मँगो मस्तानी आम्ही ताणली, त्याचा व्हिडिओच काढायचा.